तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजही सायली आणि सासूबाई नदीवर धुणं धुवायला चालले आहे. मेन पॉईंट धुणं नव्हतं तर ब्लँकेट धुवायचं होतं. कसं नदीवर पाणी जास्त असतं आणि कसं थोडंसं आपटलं पाण्यात हिसळलं का लगेच ते निघून जातं. तर झाली खूप मोठी गंमत. काय झालं, व्हिडिओच्या नादात सायली आपलं पातीलच घेऊन गेली, बादली घ्यायची विसरून गेली. मग परत बोलवलं तिला आणि आई आणि ती परत नदीवर धुणं धुवायला चालल्या होत्या. मग सासूबाईंनी आज्ञा केली की घरातलं उरकून परत ब्लँकेट न्यायला नदीवर ये, कारण की एवढं धुणं आणि ते ब्लँकेट घेऊन येणं शक्य नाही. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही जा पुढं, मी आलेच. मग काय घेतली चावी आणि मारली किक आणि मग आले आपली गाडी घेऊन नदीवर. तर नदीवर असताना सायलीने फोन केलेला की ताई मासे तुमची वाट पाहतात ते, तुम्ही कधी चपाती घेऊन येणार. पण ॲक्च्युली जेव्हा आले तेव्हा मी पूर्णपणे विसरले होते की मासे वाट पाहतात म्हणून.
तो मग असंच म्हणत होता, चपाती चपाती. झाली घरची कामं?
हा, मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करत होते, थोडंसं राहिलं हे म्हणलं सायलीचा फोन आलाय. हे पण नेऊ का आई गाडीवर? हे पण नेऊ? ते हे बस्तर.
हा, बस्तर पण न्यायचे ना म्हणून तर म्हणलं.
घ्या ना, चला. सायली, काढ व्हिडिओ.
व्हिडिओ चालूच आहे.
गाडून निघस्तवर घ्या ना ते. घ्या चला.
ते ठेवून यायचं का आई? ते धरायला लागन ना?
धरायला लागल.
थांब, आलं परत. ताईंना व्हिडिओ काढायचा आहे. इथं आणाय पाहिजे ती गाडी. हा ना, इथपर्यंत अशी गाडी इथपर्यंत आणाय पाहिजे ती. अहो ते पक्षी ना भातावर बसतात ना, त्याच्यामुळं.
तर काय झालेलं, याच्या आधी नदीचा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा पाहुणं म्हटले, म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर, की तुम्ही काय नदीवर फक्त व्हिडिओ काढायला जाता का? तेव्हा म्हटलं ह्यावेळेस मी काय व्हिडिओचा आवाज म्यूट केला नाही, किमान त्यांना तरी कळावं की मी घरातली कामं करून जाते. कळलं का पाहुणं आता? आणि हो मंडळी, तुम्ही पण अजूनपर्यंत नाही का नदीवर रंगली नणंद भावजाईंची जुगलबंदी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. तर हे ब्लँकेट गाडीपर्यंत आणतानाच तारांबळ झालेली, कारण की जड होतं.
पदर फक्त मागून नीट करा.
मग म्हटलं आता बरं झालं गाडी घेऊन आले, नाहीतर खांद्यावर घेऊन जायला लागलं असतं. मग काय केली मस्तपैकी गाडी चालू, सगळ्यांना बाय बाय केलं आणि माशांना म्हटलं सॉरी तुम्हाला काही चपाती आणता आली नाही आणि मी चालले आता घरी. तर कारभाऱ्यांना आधीच फोन करून ठेवलेला की तुम्ही आधीच तयार राहा, मी आले की म्हणजे व्हिडिओ काढायला. तर फायनली मी पोहोचली आहे घरी आणि माझ्या पाठोपाठ लगेच 10-15 मिनिटांनी सासूबाई आणि सायली पण आलेल्या. तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.